यंदाचा गणेशोत्सव साजरा करा एका वेगळ्या पद्धतीने. आपल्या सर्वांना माहीत आहे की हा उत्सव आपल्यासाठी किती खास आहे, पण यावर्षी आपण त्याला एक सामाजिक आणि अर्थपूर्ण जोड देऊया. umed अभियानांतर्गत ग्रामीण भागातील महिलांनी एकत्र येऊन स्वतःच्या हातांनी सुंदर आणि पर्यावरणपूरक गणेश मूर्ती बनवल्या आहेत. या मूर्ती शाडू मातीपासून तयार केलेल्या आहेत. त्यांच्यासोबतच गणपतीच्या सजावटीसाठी लागणारे आकर्षक डेकोरेशनचे साहित्य आणि इतर अनेक वस्तू त्यांनी मोठ्या मेहनतीने तयार केल्या आहेत. महिला बचत गटाच्या सदस्यांनी बनवलेल्या या कलाकृती खरंच खूप सुंदर आहेत. आणि या वस्तू खरेदी करण्याचा फायदा असा आहे की आपण फक्त गणेशोत्सवच साजरा करत नाही, तर या महिलांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी मदत करतोय. चला तर मग एक हात मदतीचा देऊया आणि या महिलांच्या कष्टाला पाठिंबा देऊया. जिल्हा परिषद प्रांगण, Chandrapur येथे आयोजित saras mohtsav 2025ला नक्की भेट द्या. 25 ते ऑगस्ट 28 या काळात चालणाऱ्या या महोत्सवातून गणेशोत्सवासाठी लागणाऱ्या सर्वच वस्तू खरेदी करा. त्यांच्या स्वप्नांना पंख देऊया आणि हा उत्सव अधिक अर्थपूर्ण बनवूया.